नमस्कार, कसे बरे ना? बरेच असतील, मला माहिती आहे तुम्ही चांगलेच असता. माझे व्हिडिओ लाईक शेअर करायचे बरं का. हे बघा, आपल्याला बनवायची आज हे चिक्की, शेंगदाण्याची चिक्की. हा गरिबाचा मेवा आहे. श्रीमंत लोक काजू बदाम खातात, हे गरीब लोक या शेंगदाण्यालाच काजू बदाम समजतात आणि याच्यापासूनच आपली तहान भूक भागवतात. तर आपल्याला बनवायची या शेंगदाण्याची चिक्की. तर या याच्यासाठी आपण काय करू, मी आता एवढेच शेंगदाणे घेतले आणि हा एवढाच गूळ घेतला, याचं कमी जास्त काहीच नाही, तेवढेच शेंगदाणे आणि तेवढाच गूळ आहे. आणि या ही कढई ठेवली आहे तापायला, याच्यामध्ये टाकू एक चमचा भर तूप. हे बघा, एक चमचा तूप टाकलं. याच्यामध्ये टाकू हा गूळ टाकू याच्यात वितळासाठी. आता हा गूळ आपण वितळू देऊ चांगला. हे बघा, हा पूर्ण गूळ विरघळला आहे, याच्यामध्ये कोणताच खडा वगैरे राहिलेला नाही आहे. आता आपण याच्यामध्ये टाकू एक चमचा सोडा. हा खायचा सोडा आहे. हे बघा, चमचा माझा छोटासा आहे आणि हा अर्धा चमचा मी टाकते. अर्धा चमचा सोडा टाकला आणि याला खूप हलव्याचं हलव्याचं चांगलं छान याचा कलर बदलून जाईन आता. हे बघा, पांढरा झाला आहे. हे बघा, सोडा टाकला याच्यामध्ये आणि हे होत आलाय आता छान. याच्यात आपण पाणी टाकलेलं नाही आहे, म्हणून याच्यात ही विलायची कुठली थोडीशी हे विलायची टाकून द्यायची आहे. हे बघा, हे छान होत आलं आहे मस्त. आता आपण हे शेंगदाणे टाकून देऊ याच्यात. याचा एक जीव करून घेऊ.
शेंगदाण्याची चिक्की हिवाळ्याची छान असते, शाळेत जाणाऱ्या पोरांसाठी खायला. लहान लहान पोरं असं शेंगदाण्या खात नाही पोरं, एक एक हे असं चक चिक्कीचा तुकडा दिला हातात की बरोबर खातात. हे बघा, या ताटाला मी तूप लावून घेतलेलं आहे अगोदरच. आता आपण हे त्याच्यात काढून घेऊ. हे झालेलं आहे आता. हे बघा, या ताटामध्ये काढून घेतलं. हे बघा, हे कमी असल्यामुळे एवढंच झालेलं आहे, एवढं ताट रिकामं सोडलेलं आहे. आता आपण हे गरम गरमच थोडंसं कापून घेऊ. हे थंड जास्त झालं आहे, पण आपण कापून घेऊ याला. हे थंड झाल्यावर कापता येत नाही मग. हे बघा, अशा प्रकारे मी ही चिक्की बनवलेली आहे. ही चिक्की खूप छान झाली आहे. हे चौकोनी नाही झाली तर काय झालं, पण ही खूप चवदार आणि नरम झालेली आहे. हे बघा, मस्त खुसखुशीत आणि नरम आणि चवदार, तोंडात टाकण्यास विरघळणारी, अगदी छान आणि मस्त झालेली आहे. अशी चिक्की तुम्ही पण बनवा, तुम्ही पण खा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा बरं का.